नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो भजनाक तिकडे रत्नागिरीत. चला, ते ही गाडी येईल या, तर बघूया कोण कोण गाडी येतात. चला जाऊया. आता मी येईल इकडे गाडीत. तर बघा, ही गाडी सगळी भाड्याने भेटू शकता तुम्ही मागितलास तर.
हा, आम्ही ड्रायव्हर आहोत.
हा, हे ड्रायव्हर आहोत. आणि बघा, ही सगळी माणसं आहेत. बाद झाले. तर आता आम्ही खर्चापुरती वाईस शायनिंग मारलाव, फोटो काढलाव आणि आता आम्ही चाललाव पुढे. तर बघा, इकडे सगळे पॅसेंजर आहेत भजना जाऊसाठी. सगळे एकदम खुशीत चालले आहेत, कारण रत्नागिरीत जाऊचा तर त्यामुळे सगळे आनंदी आहेत. एवढ्या लांब कधी भजनाक कोण गेला नव्हता. तर ही आता आमची गाडी आहे. तर सिद्धेश पेडणेकर यांची गाडी ही. हे ड्रायव्हर पण तेच आहेत आणि मालक पण तेच आहेत. आणि हे आमचे वाजपी आणि हे आमचे बुवा आणि आमचे हे सगळे बाकीचे पाठचे भजन मंडळी. तर आता आम्ही सगळे चाललाव रत्नागिरीत मठात. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.